स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. पुन्हा एकदा शिर्डीत दोन मित्रांमधील शाब्दिक वादाचं रूपांतर जीवघेण्या हल्ल्यात झालंय. एकमेकांवर धारधार शस्त्रांनी वार होऊन यात दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात दोघेही जखमी झालेत. त्यांच्यावर श्री साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिर्डीतील गणेशवाडी परिसरात सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. या घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. यात साई त्रिभुवन आणि आशिष जाधव अशी जखमींची नावं असून दोघांवरही साई संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ शिर्डी पोलीस रुग्णालयात दाखल झाले आणि दोघांचेही जबाब नोंदवण्यात आले. पुढील तपास पोलीस करतायत. यावेळी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या जखमी साई त्रिभुवन आणि आशिष जाधव याचा भाऊ यांनी याविषयी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मी सध्या शिर्डीचं वातावरण असं चालू आहे म्हणून आमचं त्यांचे भांडणं चालू होते, ते भांडणं बिंडणं करू नका म्हणलो. एक तर शिर्डीचं नाव खराब होतंय, तुम्ही काही भांडणं तांडणं करू नका असं म्हणतात. तो आणि रे गपचित बस म्हणे नाही का, तू नको बोलू म्हणे नाही का. आमचे पहिले जुने थोडे वाद होते नाही का, मी त्याच्यासोबत बोलणं बंद केलं होतं, कारण की आज पहिलं माझ्यासोबत राहायचा, त्याला मी सगळ्या गोष्टी सगळ्यांसोबत नाही का उठणं बसणं सगळ्या गोष्टी ते केलं आणि तोच माझ्यावर उलटला म्हणून मी त्यासोबत बोलणं बंद केलं, कारण की ते पोरगं मला मी मैत्री निभवायच्या लायकीचं नव्हतं म्हणून मी त्याच्यासोबत बोलायचं बी बंद केलं, सगळं केलं. मी तिथं उभा थांबलो, मी ते भांडणं बिंडणं करू नका म्हणलं असतं म्हणलो, तो मला हे झाला आणि मला दगड मारला आणि मागून चॉपर मारला. काही नाही, मी मी असं पण थोडं फार दादांचं बी काम करत राहतो, सुजय दादांचं पण. दादांको तर मी हे मॅटर नेणार, दादांना सांगणार, त्याच्यानंतरून त्याच्यावर काय गुन्हा होईल तो कडक ते कडक गुन्हा व्हायला पाहिजे त्याच्यावर. त्याच्यानंतर आत्ता मला फार गणे आपलं गणेशवाडीच्या चिंचीच्या झाडापासून तर गणेश गोवर्धन नगर पोहोचल मला मारी मारायला पळत होते, पण मी तिथूनच मधून लपून बसलो एका ठिकाणी. निसर्ग निसर्ग तिथं दूध दूध डेअरी ते कॅप आहे तिथं, त्याच्या मागं वावरात मी लपून बसलो. आणि मग तिथून ते मला माझ्या मित्राला फोन केला, मी तो मला घ्यायला आला. मी तो चॉपर तसाच होता, पोलीस स्टेशनला जमा करून आलो मग. आणि ते मला डायरेक्ट मारून टाकायच्या भूमिकेत होते.
माझं नाव आकाश जाधव सर. आम्ही नऊ ते पाच अ, स कॉलेज का ड्युटीला आहे. प्रसंग असा झाला, आम्ही घरी जाताना सव्वा पाचच्या दरम्यान आमच्या झाडा आमच्या टर्निंगला तिथे काही पोरं थांबलेले होते. दोन तीन मोठे, चार पाच लहान पोरं होते. त्यांचे ऑलरेडी भांडणं चालू होते. आम्ही त्यांना थांबवण्यासाठी गेलो असता त्यांनी आमच्या दगडफेक केली. मी दगड उचवला आणि माझ्या भावलीचा दगड लागला, त्याच्यामध्ये त्याला रक्त वगैरे झालं. आम्ही दवाखान्यात आणलं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथं आल्याच्या नंतर परत त्यांचे थोडे भांडणं झाले. वादाचं कारण असं आहे सर, ऑलरेडी आम्ही सव्वा पाच वाजता घरी चाललो होतो तेव्हा त्यांचे ऑलरेडी चालू होते.
आंदोलन चालू होतं त्यांचं.
आम्ही आपल्या माणुसकीच्या हिशोबाने त्यांना थांबवण्यासाठी गेलो तर त्यांनी आमच्या दगडफेक केली. माझा दगड इथून गेला, मी वाचवला, पण माझ्या भावाचा अपघात आहे, त्याचं लक्ष नसतं, त्याचा दगड इथं बसला. अं, मग कारण त्याचं मग त्याला दवाखान्यात घेऊन आलो. आबा इथे रक्त वगैरे पण लागलेलं आहे.
म्हणजे दुसरं आधी काय झालं तेच सांगतात.
आम्ही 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 येत असताना त्यांच्या आधीच त्यांचे भांडणं चालू होते. तिथं भरपूर जा- जमा होता सर. फार आम्ही जायच्या आधीच झालेला होता रक्तस्राव, आम्ही जायच्या आधीच झालेला होता सर तिथे. ही गोष्ट आम्हाला काही माहिती नाही.
त्याचं काहीच नाही.
गेल्या गेल्या आम्हाला कसं काय रक्त, आम्ही त्यांना धरण्यासाठी गेलो तर आमचं वा- रक्त लागलं आणि त्यांची दगडफेक चालू असताना आम्ही त्यांना वाचवण्यासाठी गेलो. मी दगड वाचायला माझी इथून गेला सर आणि माझ्या भावाला लागला तो दगड, त्याचं लक्ष नव्हतं. त्यांच्यावर कारवाई झाली, पण आम्ही माणूस कशी हिशोबाने सर त्यांना वाचवण्यासाठी गेलो. याच्यात आमचा काही दोष नाही. इथून पुढे असं माणुसकीला हे होणार असेल, त्याच्या पुढे कोणीच असं मदत करणार नाही कोणाला सर. जायच्या आधी ते कोणी वार केला असेल त्या व्यक्तीवर, त्याचा पोलिसांनी शोध करून त्याला कडक अशी कारवाई करावी अशी नम्र विनंती आमची शिर्डी पोलीसला.
होऊ राहिले ना, मग त्यांना थांबवायला पाहिजे ना पोलीस स्टेशन लोकांनी. असं दुसरी काहीच आमची तक्रार नाही.
एक त्याला कॅमेरा बसवायला पाहिजे.
बसवायलाच पाहिजे.
हा, त्याला तिथं खूप पोरं उभे राहतात दरवेळेस, तिथं एक कॅमेरा बसवायला पाहिजे.
तिथं कोण येतं, काय येतं.
रात्रीची पण बसतात पोरं, म्हणजे तिथं कॅमेरा बसवायचा. झाड आहे मोठं चिंचाचं, त्याला एक कॅमेरा बसवायला पाहिजे. म्हणजे मग कळल कोणी काय केलंय बा असं लगेच अं, प्रत्यक्षात कळल त्याच्यात बघितल्यावर पण असं.
हा, आपलं असलं तरी आपल्या आपल्याला दिसू शकते ना ते समजा आपल्याला. आम्ही काय म्हणत नाही ते समोरच्याने चुकी केली आणि आपल्याला नाही केली असं नसतं.
हा, म्हणजे तिथं असतात पोरं बसलेले असतात, म्हणजे मग तुमच्या सारख्यांना लगेच कळेल ना तिथं काय झालंय. तिथं एक कॅमेरा बसवायला पाहिजे असं.
पोलीस चौकी आणून ठेवली, मग त्यांनी आ- पोलिसांना तिथं घेऊन ड्युट्या दिल्या पाहिजे.
प्रतिनिधी Ganesh Bhalerao, K W eleven news, Shirdi. Shriram park, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.